K P Patil यांच्यावरील कारवाईचा मुश्रीफांनी निषेध नोंदवलाय. मविआत जात असल्यामुळे कारवाई होत असेल तर निषेध नोंदवतं असं म्हणत के पी पाटलांच्या घरावरच्या ईडी आणि सीबीआयच्या छाप्यावरून मुश्रीफांनी आपलं वक्तव्य केलेलं आहे. प्रतिक्रिया मुश्रीफांनी दिलेली आहे. Hasan Mushrif यांनी K P Patil यांच्यावरील कारवाईचा निषेध नोंदवलेला आहे. ते मविआमध्ये प्रवेश करणार म्हणून जर कारवाई होत असेल तर त्याचा निषेध आहे असं Hasan Mushrif यांनी म्हटलंय.
ही जी कारवाई आहे त्याचा सुद्धा मी निषेध करतो. तुम्हाला महाविकास आघाडीकडे K P Patil जात आहेत आणि म्हणून मग त्यांच्या घरावरच तुम्ही इन्कम टॅक्स किंवा ईडी छापा घालायचा हो. पासष्ट हजार सभासदांच्या मालकीच्या कारखान्यावर अशा प्रकारची कारवाई करणं हे मला आम्हाला काय आवडलेलं नाही. आम्ही याचा तीव्र निषेध करतो. के पी पाटलाच्या मालकीचा दूधगंगा बेदगंगा कारखाना नाही, हा पासष्ट हजार सभासदांच्या मालकीचा आहे.
Zee twenty-four Taas.